तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जागी मी असतो तर पुतीन यांची नीती वापरली असती असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी रशिया युक्रेन युद्धाचा संदर्भ देत सरकारला काही सूचना केल्यात. भारतीय सैन्य तयार आहे, मात्र राजकीय इच्छाशक्ती कमी पडत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाकिस्तान विरोधात भूमिका घ्यावी अशी मोदींकडून अपेक्षा असल्याचंही आंबेडकरांनी यावेळी म्हटलंय.
मी एवढंच म्हणेन की रशियाने जी स्ट्रॅटेजी युक्रेनच्या संदर्भात वापरली, रशियाची भीती काही आहे तर युक्रेन हे नाटोमध्ये गेलं तर नाटो हे आपल्या बॉर्डरकडे येऊन थांबेल आणि ते जर आलं तर रशियाला पुन्हा धोका आहे असे रशियन जनतेची मानसिकता आहे. आता या मानसिकतेला उत्तर देताना या गेल्या दोन अडीच वर्षाच्या वॉरमध्ये रशियाने काय केलेलं आहे तर युक्रेनचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, मग ते विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाणीचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हॉस्पिटलचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, फॅक्टऱ्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे सगळं डिस्ट्रॉय करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. हेतू हाच आहे त्याच्यामध्ये की उद्या वॉर थांबेल, पण वॉर थांबल्यानंतर युक्रेन पुन्हा युक्रेन पुन्हा नाटोकडे गेलं तर आपल्याला धोका कायम राहतो. नाटोकडे असणारा युक्रेन जरी गेलं त्याचा धोका राहणार नाही, यासाठी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर ते तोडतात आहे. ही जी स्ट्रॅटेजी आहे ही जी स्ट्रॅटेजी आहे तशाच सारखी स्ट्रॅटेजी भारताने पाकिस्तानच्या संदर्भात आखली पाहिजे, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.